बैठकीमध्ये ठेवला आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, मंत्रिमंडळातील सर्व इतर सहकाऱ्यांनी सुद्धा त्यांना मान्यता दिली आणि साधारणपणे 50 टक्क्याची वाढ ही आम्ही त्यांच्या मानधनामध्ये करत आहोत. म्हणजे 5,000ची वाढ ही अंगणवाडी सेविका यांच्या मानधनामध्ये करण्याची मान्यता ही आपल्या आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेली आहे. मदतनीस ज्या आहेत त्यांच्या मानधनामध्ये साधारणपणे 3,000 इतकी वाढ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आत्ता त्यांचं असणारं मानधन हे 10,000 आहे आणि वाढीव त्यांना 5,000 इतकं मानधन करण्याची मान्यता मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये देण्यात आली. माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती. 2 वर्षापूर्वीच महायुतीच्या सरकारने साधारणपणे त्यांच्या मानधनामध्ये 1,500-2 हजारची वाढ ही करण्यात आलेली होती. पण तरीसुद्धा इतर ज्या काही मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत यांच्या मानधनामध्ये वाढ पाहता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासुद्धा मानधनामध्ये वाढ व्हावी अशी त्यांनी मागणी आणि इच्छा ही वारंवार व्यक्त केली होती. त्यानुसार त्याला आज शासनाने मान्यता दिलेली आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्याचबरोबर महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे इतर योजना आहेत याच्यामध्ये अतिशय परखडपणाने आणि मेहनतीने काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये विभाग म्हणून आम्हाला आणि शासन म्हणून वाढ करत असताना मनापासूनचा आनंद आहे. या व्यतिरिक्त ज्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका असतील, ग्रामसेवक आहेत, त्याचबरोबर CRP आहेत, माविमचे असतील, उमेदचे असतील, यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म ज्यांनी भरलेले आहेत त्यांना इन्सेंटिव्ह हे आम्ही त्या योजनेच्या शासन निर्णयामध्येच ते आम्ही समाविष्ट केले होते की त्यांना इन्सेंटिव्ह दिले जाणार आणि त्या पद्धतीनं त्यांना इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही पुढच्या कालावधीमध्ये सुरू करत आहोत. त्याच्यामुळे आज मला आपल्या माध्यमातून राज्यातील माझ्या सर्व अंगणवाडी सेविका भगिनी आणि मदतनीस यांना त्या ठिकाणी आवर्जून सांगायचे की या सरकारनी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा या आपल्या राज्याच्या तिन्ही लाडक्या भावांनी आपली जी अग्रेसर मागणी आहे ती या निमित्ताने पूर्ण केलेली आहे.
ताई, तिसरा
केंद्र चालकाने नांदेड येथे लाडक्या बहिणीचे पैसे परस्पर हडप केल्याची घटना घडली, काय कारवाई असेल?
ते साधारणपणे काल प्रशासनाच्या, स्थानिक प्रशासनाच्या लक्षात ही बाब आली आणि 37 का 38 वेगवेगळी जी खाती आहेत यातून त्यांनी म्हणजे अर्ज, महिलांचे अर्ज, महिलांच्या नावाने अर्ज भरलेले आहेत आणि खाती जी आहेत ती दुसऱ्यांची आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं निदर्शनास आलं. मी स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांसोबत सुद्धा माझी त्या संदर्भामध्ये सकाळी चर्चा झाली, दुपारी सुद्धा बोलणं झालं आणि आम्ही आदेश दिलेले आहेत की या प्रकरणाची सविस्तर चौकशी होईपर्यंत त्या ज्या 37-38 अकाउंट आहेत त्या तातडीने सील करण्यात याव्या. जे संबंधित आहेत त्याच्यावर स्थानिक पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याचबरोबर ते जे आधार कार्ड आहेत, ते अकाउंट्स आहेत आणि जे भरलेले अर्ज आहेत ते व्हेरीफाय करून घ्यावे. कदाचित ज्या महिलांच्या नावाने त्यांनी अर्ज भरलेले आहेत या आधी सुद्धा त्या योजनेच्या लाभार्थी असू शकतात किंवा नसू शकतात, पण त्यांचं नाव आणि त्यांचे सगळे डिटेल्स हे क्रॉस व्हेरीफाय करून त्या संदर्भातली योग्य ती कारवाई ही केली जाईल.
ताई, 5 तारखेला लाडकी बहीण योजना अंतर्गत काही प्रोग्राम आहे का? मोदीजी येणार असल्याची माहिती.
हे आम्ही साधारणपणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत होत असतो. काही दिवसांपूर्वी आपल्या देशाच्या राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांच्याही प्रमुख उपस्थितीमध्ये उदगीरमध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात आला आणि काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते काही विविध विकास कामांची भूमिपूजन होती. त्याच्यामध्ये काही लाडकी बहिणींसोबत सुद्धा संवाद त्यांचा होता, पण तो तिथं पावसाअभावी आणि रेड अलर्ट होतं, ऑरेंज अलर्ट होतं, त्या अभावी तो कार्यक्रम होऊ शकला नाही. 5 तारखेला ठाण्यामध्ये एक प्रातिनिधिक, म्हणजे आत्ता जी प्राथमिक माहिती आहे त्यानुसार एक कार्यक्रम नियोजित आहे, पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं त्या संदर्भातलं म्हणजे येण्याचं जे कन्फर्मेशन आहे ते अद्यापपर्यंत प्राप्त झालेलं नाहीये. पण या योजनेमध्ये नेहमीच त्यांची सुद्धा आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मिळत राहिलेलं आहे आणि ते त्यांच्या हस्ते आणि त्यांच्या उपस्थितीत, प्रमुख उपस्थितीत जर एखादा राज्यस्तरीय कार्यक्रम आम्हाला करता आला तर त्याचा आम्हाला निश्चितपणाने आनंदच असेल.
ताई, तिसऱ्या टप्प्याचे पैसे खात्यात यायला लागलेले आहेत, कसं बघता तुम्ही? तुम्ही एक ओन नॅरो आहात या संपूर्ण योजनेचा.
आम्ही साधारणपणे 25 तारखेपासून तिसऱ्या जो हप्ता आहे तो वितरित करायला सुरुवात केली आणि मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की 25, 26 आणि 29 तारीख अशा 3 दिवशी आम्ही डीबीटी केलं. आजही सकाळी काही झालेले आहेत, त्या संदर्भातले डिटेल्स मिळतीलच, पण साधारणपणे 1 कोटी 87 लाख महिलांपर्यंत या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये जी काही रक्कम आहे ती डीबीटी होणार आहे. आम्ही आता रोज 30 ते 35 लाख इतका डीबीटी हा त्यांच्या लाख महिलांना त्यांच्या खात्यावर डीबीटी होत आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ज्यांनी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले पण काही कारणास्तव ते राहिले होते किंवा स्क्रुटिनी करायचे राहिले होते, अशा महिलांना तिन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रितपणाने त्यांच्या खात्यावर जात आहे. त्याच्यामुळे ते 4500 त्यांच्या अकाउंटला डीबीटी होत आहेत आणि ज्यांना पहिल्या 2 महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या खात्यामध्ये 1500 इतका डीबीटी होत आहे.
ताई, गडकरी साहेबांनी एक चिंता व्यक्त केलेली आहे लाडकी बहीण योजनेवरून. गडकरी साहेब म्हणतात की योजनेमुळे उद्योगांची सबसिडी मिळेल की नाही याची शाश्वती नाही. गडकरी साहेब महायुती किंवा मग एनडीएचे घटक आहेत, राज्यातलं नेतृत्व आहे आणि तेच असं म्हणतात, ते प्रश्नचिन्ह तुमच्या योजनेवर उपस्थित करताना पाहिलं मिळतं.
गडकरी साहेब हे आमच्या सगळ्यांसाठीच एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याच्या वतीने देशामध्ये ते प्रतिनिधित्व करतात. नागपूरच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला गडकरी साहेबांची उपस्थिती त्या निमित्ताने मिळाली होती. त्यामुळे दुसऱ्या आमच्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये ज्यावेळेला गडकरी साहेब आले त्यावेळेला त्यांनी या योजनेची प्रशंसा केली आणि त्यांनी उलट आम्हाला या सूचना दिलेल्या आहेत की जो लाभ आपण दर महिन्याला त्यांना देत आहोत याच्यातून लॉंग टर्म त्यांना काय इन्व्हेस्टमेंट करता येईल आणि आर्थिकरित्या त्या कशा सक्षम होऊ शकतील याकडे आपण अधिकाधिक प्रयत्न करावे. त्याच्यामुळे त्यांनी जे काही आपण ज्या वक्तव्याचा उल्लेख केला ते भाषण मी काही ऐकलेलं नाहीये, त्यामुळे त्या संदर्भात तर मी अधिक भाष्य करणार नाही. पण त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी ही योजना राबवत असताना आम्हाला निश्चितपणाने मिळालेलं आहे.
मॅडम.